पुण्यामध्ये सध्या Sharad Pawar यांच्याकडून आंदोलन केलं जातंय. महाविकास आघाडीकडून खरं तर आज बंदचं आवाहन करण्यात आलं होतं, मात्र कोर्टानं बंद करू नका असा निर्णय दिला. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीकडून राज्यातल्या ठिकठिकाणी निषेध आंदोलन केलं जातंय. पुण्यामध्ये देखील सध्या Sharad Pawar यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन केलं जातंय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सध्या पुण्यामध्ये आंदोलन केलं जातंय. महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांकडून सध्या राज्यभरात आंदोलन केली जात आहे. सध्या पुण्यामध्ये Sharad Pawar यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन केलं जात आहे. बदलापूरमध्ये 4 वर्षांच्या 2 लहान चिमुकलींवर लैंगिक अत्याचार झाला होता आणि या घटनेच्या निषेधार्थ सध्या महाविकास आघाडीकडून आज दिवसभर निषेध आंदोलनं केली जाणार आहेत. सध्या ही पुण्यातली दृश्य आहेत. पुण्यामध्ये Sharad Pawar यांच्या नेतृत्वामध्ये निषेध आंदोलन केलं जात आहे. कार्यकर्ते, महिला या ठिकाणी आता जमा व्हायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. हातामध्ये पोस्टर घेत महिला सुद्धा आंदोलनात सहभागी झाल्या. खरं तर महाविकास आघाडीकडून आज maharashtra बंदची हाक देण्यात आली होती, मात्र कोर्टानं महाविकास आघाडीला एक चपराक दिली आणि बंद करू नका असा निर्णय दिला. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीकडून राज्यातल्या अनेक ठिकाणी निषेध आंदोलनं केली जातात. पुण्यातली ही दृश्य आहेत. पुण्यामध्ये Sharad Pawar यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन केलं जात आहे. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ त्वरित कारवाई करावी, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली जाते आणि सध्या पुण्यामध्ये Sharad Pawar यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन केलं जात आहे. अतिशय धक्कादायक अशी घटना बदलापूरमध्ये घडली होती आणि अशा घटना वारंवार घडू नयेत, सरकारनं काहीतरी ठोस भूमिका घ्यावी, ठोस निर्णय घ्यावा, ठोस कायदा करावा यासाठी सध्या महाविकास आघाडीकडून निषेध आंदोलन केलं जात आहे आणि पुण्यामध्ये Sharad Pawar यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे. तोंडाला काळी पट्टी बांधून आणि हाताला काळ्या फिती बांधून हे आंदोलन केलं जाणार आहे. Sharad Pawar सध्या आंदोलन स्थळी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी अनेक कार्यकर्ते आणि महिला सुद्धा इथे दाखल झाल्या. एक प्रकारे मूक आंदोलन हे केलं जाणार आहे. बदलापूरमधली घटना अतिशय लाजिरवाणी होती, धक्कादायक होती. या सगळ्याच्या निषेधार्थ आता महाविकास आघाडीकडून सध्या आंदोलनं केली जात आहेत. हे निषेध आंदोलन सध्या पुण्यामध्ये सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात तरुणी आणि महिला सुद्धा यामध्ये सहभागी झाल्या. पवार आंदोलन स्थळी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. काळ्या फिती बांधून हे आंदोलन केलं जाणार आहे. पवारांकडून डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं आणि बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आता Sharad Pawar हे आंदोलनस्थळी दाखल झालेले आहेत.
खरं तर महाविकास आघाडीकडून बंदचं आवाहन करण्यात आलं होतं, मात्र कोर्टानं बंद करू नका असा निर्णय दिला. त्यामुळे सध्या आंदोलन केलं जाणार आहे. निषेध आंदोलन सध्या केलं जात आहे. आंदोलनस्थळी शरद पवार, सुप्रिया सुळे, राष्ट्रवादीचे अनेक महत्त्वाचे कार्यकर्ते, महिला, तरुणी दाखल झालेले आहेत आणि काळ्या फिती बांधून हे आंदोलन केलं जाणार आहे. सरकारने या संदर्भात ठोस कारवाई करावी या मागणीसाठी महाविकास आघाडीकडून निषेध आंदोलन केलं जात आहे. शरद पवार आता आंदोलनस्थळी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुप्रिया सुळे सुद्धा आहेत. एक प्रकारे हे मूक आंदोलन सध्या पार पडतं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनेक महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते इथे आंदोलनस्थळी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. अशा घटना घडू नयेत, अशा घटनांना चाप बसावा यासाठी सरकारनं काहीतरी महत्त्वाचा निर्णय घ्यावा अशी मागणी केली जाते. तोंडाला काळा मास्क लावण्यात आलेला आहे, सोबतच हाताला काळी फीत बांधून शरद पवार यांच्याकडून सध्या निषेध आंदोलन सुरू केले गेले आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे सध्या आंदोलनस्थळी दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं आणि आता या आंदोलनाला सुरुवात झाली. पुण्यामध्ये महाविकास आघाडीचं हे निषेध आंदोलन सुरू आहे. राज्यभरात खरं तर महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांकडून आज निषेध आंदोलन केली जातात. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज हे आंदोलन केलं जात आहे आणि सध्या पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन केलं जात आहे. हाताला काळ्या फिती बांधून हे आंदोलन केलं जातंय. सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी आता दाखल झाले. महाविकास आघाडीचं राज्यभर सध्या निषेध आंदोलन सुरू आहे. शरद पवार यांनी तोंडाला काळा मास्क सुद्धा लावलाय, सोबतच हाताला काळी फीत बांधली आहे. त्यामुळे एक प्रकारे हे मूक आंदोलन म्हणता येईल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण या आंदोलनस्थळी आता दाखल झाले. हातामध्ये बॅनर सुद्धा घेण्यात आले. बदलापूर सारख्या घटना पुन्हा राज्यात घडू नये यासाठी कडक कायदा करावा, आरोपीला तात्काळ शिक्षा करावी अशी मागणी सध्या केली जाते. पुण्यातल्या आंबेडकर चौकात या आंदोलनाला आता सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन केलं जात आहे. काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये अतिशय घृणास्पद अशी घटना घडली होती. शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षीय 2 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला होता आणि शाळेतल्याच एका स्वच्छता कर्मचाऱ्यांना हा अत्याचार केला होता आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात सध्या निषेध आंदोलन केलं जात आहे.
निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आहेत पुण्याचे, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. निलेश, खरं तर Sharad Pawar, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते आंदोलनस्थळी दाखल झालेत. आंदोलन कशा पद्धतीने सुरू आहे?
नक्कीच खरं तर राज्यभर महाविकास आघाडीकडून निषेध आणि मूक मोर्चे काढले जातात आणि पुण्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या या ठिकाणी Sharad Pawar, सुप्रिया सुळे आणि काँग्रेसचे पदाधिकारी आता या ठिकाणी बसलेले आहेत. तोंडाला काळी फीत लावून या ठिकाणी Sharad Pawar आहेत ते आंदोलन आणि निषेध करत आहेत. खरं तर maharashtra मध्ये महिलांवर होत असलेले अत्याचार आणि विशेष करून बदलापूरची जी घटना आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आज पुण्यामध्ये हे मूक आंदोलन सुरू आहे. आणि महत्वाचं म्हणजे Sharad Pawar हे आहेत ते तोंडाला काळी फीत लावून या ठिकाणी मूक आंदोलन करत आहेत. अनेक पदाधिकारी आहेत. खरं तर सुप्रिया सुळे पण या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. आता या आताची दृश्य जे आपण पाहतो तर या दृश्यांमध्ये Sharad Pawar आज या ठिकाणी पुण्यातील बाबासाहेब आंबेडकर जो पुतळा आहे या परिसरामध्ये दाखल झालेले आहेत आणि पुढचे एक तास ते या ठिकाणी मूक आंदोलन करणार आहेत. खरं तर भारत बंदसाठी जो ऐलान केला होता त्याला कोर्टाने स्थगिती दिली, त्यामुळे आज maharashtra भर महाविकास आघाडीकडून मूक आंदोलन होत आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती पुण्यातली झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. दृश्यांमध्ये आपण पाहतोय Sharad Pawar असतील किंवा काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेता आहेत ते या ठिकाणी काळी फीत लावून आंदोलनाला बसलेले आपल्याला पाहायला मिळतात.
निलेश, खरं तर हे एक प्रकारे मूक आंदोलन आहे, मात्र या एक तासानंतर आंदोलन झाल्यानंतर Sharad Pawar किंवा सुप्रिया सुळे माध्यमांशी काही संवाद साधणार आहेत का?
हा, नक्कीच. यानंतर Sharad Pawar जे आहेत माध्यमांशी बोलतील. खरं तर जे संपूर्ण जी घटना आहे त्याबाबत त्यांनी प्रतिक्रिया देणार आहे. खरं तर त्यांचा maharashtra जे आहे ते maharashtra बंद ती त्यांनी हाक दिली होती, मात्र कोर्टाने त्याला नाकारली. त्या भूमिकेवर ते सुद्धा बोलणार आहेत. खरं तर कोर्टाचा ते आदर करतात असं त्यांचं वक्तव्य आहे. मात्र ज्या प्रकारे सरकार असेल किंवा जी यंत्रणा आहे त्याच्याबाबत ते चिंता व्यक्त करत आहेत, अशा प्रकारचे ते स्टेटमेंट करू शकतात. पुढील एक तासानंतर Sharad Pawar हे माध्यमांशी बोलून आपली भूमिका जाहीर करतील आणि ज्या पद्धतीने maharashtra मध्ये कायदा व्यवस्था बिघडलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यावर ते नक्कीच बोलतील. त्यामुळे आता Sharad Pawar पुढच्या एक तासामध्ये या ठिकाणी मूक आंदोलन करतील, त्यानंतरच ते माध्यमांशी बोलणार आहेत.
मूक आंदोलन करतील, त्यानंतर निलेश ते माध्यमांशी काय बोलतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
चालेल.
धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.